निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी लिहिलेली दोन पत्र त्यांच्या कार्यतत्परतेचा पुरावा देण्यासाठी पुरेशी आहेत. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला जमीन मिळावी यासाठी सूर्यकांत येवले सातत्याने पाठपुरावा करत होते. सामान्य माणसासाठी सरकारी अधिकारी कधीही इतके तत्पर नसतात, मात्र राजकारणी, बिल्डर आणि दलालांसाठी हेच अधिकारी प्रचंड वेगाने काम कसं करतात ते आता पहा. निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेने नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सहसंचालक भारतीय वनस्पती सर्वेक्षण उपनिर्देशक कार्यालय यांना पत्र लिहिलंय. त्यात भाडेपट्टा करार संपुष्टात येत असल्यामुळे तुमच्या कार्यालयाने बॉटनिकल कार्यालयाला सूचना देणं आणि जमीन त्वरित रिकामी करण्याचे निर्देश देणे असा उल्लेख करण्यात आलाय. त्यानंतर एकाच महिन्यात म्हणजे चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकाऱ्याला पत्र लिहिण्यात आलं. त्यात जमीन त्वरित रिकामी करण्याचे निर्देश असा उल्लेख करत खरेदी खताची माहिती देण्यात आली. हे दोन पत्रव्यवहार मोठ्या प्रमाणात संशय निर्माण करत असल्याचं स्पष्ट होत आहे.
जे ह्या जमिनीचे मूळ मालक आहेत ते या कंपनीला म्हणजे या संस्थेला भोगवटा भरण्यास तयार आहेत. आता भोगवटा म्हणजे काय, तर शासनाची जमीन ज्या संस्थेला लीजवरती दिली जाते त्याचे जे पैसे असतात शासनाला भरायचे, तो भोगवटा जे जो आहे तो हे मूळ वतनदार या बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला भरण्यास तयार असल्याचं पत्र तहसीलदारांनी या कंपनीला आणि राज्य सरकारला लिहिलं.
सूर्यकांत येवलेच्या दुसऱ्या पत्रात काय मुख्य उल्लेख होता ते आता बघूया. ही जागा मूळ वतनदारांना परत देण्याची प्रक्रिया सुरू करा. वतनदारांची पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानीकडे आहे. शीतल तेजवानीने ही जागा तीनशे कोटींना अमेडिया कंपनीला विकली आहे. ही जागा अमेडिया कंपनीला देण्याचे आदेश दिले गेले. या सर्व घटनाक्रमावरून निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेला हाताशी धरून जमीन बळकावण्याचे प्रयत्न सुरू होते हे पुराव्यानिशी स्पष्ट होत आहे. या सर्व कटात अजून कोणते अधिकारी सामील होते, त्यांच्यावरती कोणी दबाव आणला होता हे तपासात उघड होण्याची गरज आहे. Bureau report, news eighteen Lokmat.